ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. तेरा वर्षीय मुलीसोबत अश्लील कृत्य केल्याप्रकरणी आरोपी सुफियान आदम कुरेशी, वय अठ्ठावीस, राहणार पळस्पे फाटा, अमिना हाऊस, शिपा हॉस्पिटलच्या बाजूला, याच्या विरोधात पनवेल तालुका पोलीस ठाण्यात पोक्सोसह इतर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. यातील पीडित मुलगी हिला आरोपी सुफियान कुरेशी याने फिरण्यासाठी घेऊन जाऊन तू मला फार आवडतेस, मी तुझ्याशी लग्न करणार आहे, मी तुला सोडणार नाही असे बोलून जवळीकता साधली आणि तिच्यासोबत अश्लील कृत्य केले. हा प्रकार कोनगाव साबीर ऑटो गॅरेजच्या पाठीमागे नवीन बांधकाम चालू असलेल्या इमारतीच्या तिसऱ्या माळ्यावर घडला. या प्रकरणाची माहिती पीडित तरुणीने तिच्या घरी दिल्यानंतर पनवेल तालुका पोलीस ठाण्यात सुफियान कुरेशी याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. पनवेल तालुका पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत आहेत.
अठ्ठावीस वर्षाच्या एका मुस्लिम मुलाविरोधात एक तीनशे चौपन्नचा गुन्हा दाखल झाला आहे. काय होता घटनाक्रम?
घटनाक्रम असा होता, एक तेरा वर्षाची मुलगी आहे ती आणि तो मुलगा हे परिचयाचे आहेत, परंतु एवढ्या वयाच्या अंतरावरती ह्या सगळ्या गोष्टी घडतायत हेच फार लाजीरवाणी गोष्ट घडती आहे सध्याच्या परिस्थितीत. आमच्या काही पदाधिकाऱ्यांकडनं आणि स्थानिक लोकांकडनं सकाळी फोन आला की ताई अशी अशी घटना काल घडलेली आहे. थोडी लाजीरवाणी असल्या कारणाने आम्ही त्या गोष्टीचं काही जास्त भांडवल करणं योग्य ठरलं नाही आम्हाला, परंतु तिचे जे आईवडील आहेत ते फार गरीब आहेत आणि ते त्यांच्या मुलीच्यासाठी फार घाबरल्या अवस्थेत असल्यामुळे आम्ही त्यांना पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आलो. आज सकाळपासून आम्ही या सगळ्या प्रकरणावरती लक्ष देऊन आहोत. माझ्या सगळ्या महिला पदाधिकारी देखील इकडे आहेत आणि पोलीस प्रशासनाकडनं खूप चांगलं सहकार्य होतं आहे. एफ आय आर दाखल केलेली आहे आणि त्या मुलीला मेडिकलसाठी पाठवण्यात आलं आहे. साहेब ज्या काही कलमं आहेत किंवा जे काही गोष्टी आहेत ते त्यांच्या पद्धतीने ॲड करतीलच, पण मला हात जोडून सगळ्यांना, सगळ्या मुलींना आणि सगळ्या पालकांना ही नम्र विनंती आहे, आपण आपल्या घरातून आपली कमी वयाची मुलगी जेव्हा बाहेर जाते तिच्यावर लक्ष नक्की ठेवतो, परंतु त्या मुलींना देखील मला सांगावंसं वाटतंय की आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी जे कष्ट घेतलेत, आम्ही तुमचं सुरक्षण स संरक्षण नक्की करू. पोलीस तुमच्या विरोधात तुम्ही जी तक्रार कराल ते दाखल करून घेतीलच, पण मुलींनो तुम्हाला सुद्धा तुमच्या स्वतःसाठी स्वरक्षणासाठी स्वतःच उभं राहावं लागेल.